नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सत्तावीस हजार पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त बावीसशे नव्वद, सर्वसाधारण अठराशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अठ्ठावीस हजार चारशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे एक, सर्वसाधारण एकोणावीसशे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे सात हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त तेवीसशे एक, सर्वसाधारण सोळाशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती सटाणा येथे चौदा हजार आठशे पन्नास क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त बावीसशे पंचावन्न, सर्वसाधारण अठराशे पंचावन्न. पुढील बाजार समिती कळवण येथे वीस हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकवीसशे पंच्याण्णव, सर्वसाधारण चौदाशे. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अठरा हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त एकवीसशे ऐंशी, सर्वसाधारण सतराशे. पुढील बाजार समिती चांदवड येथे पंधरा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त तेवीसशे दोन, सर्वसाधारण सतराशे तीस. पुढील बाजार समिती येवला येथे नऊ हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे दोन हजार तीनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे ऐंशी, जास्तीत जास्त एकोणावीसशे दहा, सर्वसाधारण पंधराशे पन्नास.